आज आषाढी एकादशी निमित्ताने महात्मा गांधी विद्यालयात वारी पंढरीची देवशयनी आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी, भारताचा आध्यात्मिक वारसा विद्यार्थ्यांनी पुढे न्यावा, भक्तिमार्ग वारकरी संप्रदायाची माहिती व्हावी, सामाजिक एकोपा वाढवणे, विविधतेतून एकतेचे दर्शन व्हावे, सहजीवनाचा व विविध कलेचा आनंद घेणे या उद्देशाने महात्मा गांधी विद्यालयामध्ये मुख्याध्यापक संतोष भनगे यांच्या मार्गदर्शनाखाली पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयातील सर्वच विद्यार्थी वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत तुळशी वृंदावन, टाळ मृदुंगासह अगदी उत्साहाने सभागृहात विठुनामाचा गजर करीत विद्यार्थ्यांनी पालखीचे स्वागत केले. पालखी पूजन करण्यात आले. नाचू कीर्तनीचे रंगी असे म्हणत पालक सुनील बोडके यांनी पंचपदी सादर करीत विठ्ठलाला आळविले. वेदांत याने हार्मोनियम, कृष्णा बोडके या विद्यार्थ्याने पंखवाज वादन उत्तम केले. विठ्ठल रुक्मिणी आणि संतांच्या वेशभूषा विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. भजन, भारूड, नाट्य व शाळेच्या परिसरात दिंडी यात विद्यार्थ्यांनी आनंदाने सहभाग घेतला. विठुनामाच्या गजरात, जयघोषात, आनंद उत्साहात विद्यार्थी न्हाऊन निघाले होते. यानंतर विद्यालयाच्या भव्य मैदानात सर्व विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. विविध अभंग तालासुरात म्हणत विद्यार्थी ठेक्यात पावली खेळत होते. सुंदर रांगोळी, विठुरायांची आकर्षक प्रतिमा चितारलेले फलक लेखन स्वरांचेच लक्ष वेधून घेत होते. पालखी मिरवणूक, दिंडी समाप्तीनंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटण्यात आला. इयत्ता पाचवी ते दहावीच्या 500 विद्यार्थ्यांनी, 12 शिक्षक व 15 पालक यांनी सहभाग घेतला होता. सुरेश मोरे, राजेश रोहिदास, शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली नारखेडे व स्वरदा गोखले यांनी उत्तमरित्या केले. Bureau report, NyayDarbar, Ambernath.